जय शिवराय शेतकरी मित्रांनो मित्रांनो जसं महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये पावसाचं वातावरण आहे जनरली शेतामध्ये जे आपण माल पिकवतोय तो ए, तो, एक तो ओला दुष्काळ किंवा सुका दुष्काळ या परिस्थितीमध्ये तो माल आपण जो पिकवतोय तो, तो आपल्याला भेटत नाहीये आणि जो शेतकरी माल पिकवतो त्या मालाला बाजारभाव भेटेल याची कुठलीच हमी नाही मग शेतकऱ्याने अशा परिस्थितीमध्ये करावं तरी काय मग शेतीला शेतीपूरक जोडधंदा म्हणून कुठला तरी एक व्यवसाय चालू करावा मग याच उद्देशाने आपण आज हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो मित्रांनो शेतीला शेतीपूरक जोडधंद्याची ओळख देऊन कसं आपल्याला आर्थिक आपलं सामर्थ्य मजबूत करता येईल याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो आज मी आलेलो आहे आर के बोर बोट फार्म गोळेगाव तालुका खुलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आणि हा तुम्हाला संपूर्ण बोरचा सेटअप दाखल मित्रांनो या सेटअप मागे त्यांचा किती संघर्ष होता हा सेटअप एवढा सक्सेसफुल झालेला आहे या सक्सेसफुल झाल्यामागचं त्यांचं काय रस आहे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ मित्रांनो कृपया तुम्ही व्हिडिओ शो पर्यंत बघा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा भाऊ नमस्कार नमस्कार तर सर्वप्रथम तुमचं शौर्यगोठ चॅनल स्वागत आहे थँक्यू तर भाऊ हा जो तुमचा फार्म आहे या फार्मवर जर कोणाला यायचा असेल फार्म आहे किंवा काही ॲनिमल परचेस करण्यासाठी तर त्याला कसं यावं लागेल म्हणजे काय पत्ता काय असेल या फार्मचा आमच्या फार्मचा पत्ता बोरगोड फार्म मुक्पोस्ट गोळेगाव तालुका खुलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर जे लोकेटेड आहे आपल्या संभाजीनगर पासून जटवाडा रोड आहे जटवाडा रोडने अठरा किलोमीटर आपला फार्म आहे बर मग हा जो तुम्ही फार्म चालू केला भाऊ याची सुरुवात तुम्ही कधी केलेली होती आमची सुरुवात दोन हजार पासून आपण सुरुवात केली दोन हजार सतराला आपलं पूर्ण बांधकाम ओके झालं तर दोन हजार अठरा केलंय आपल्याकडे कोणती ब्रीड आहे सध्या आपल्याकडे पूर्णपणे आफ्रिकन बोर आहे मी ज्यावेळेस स्टार्ट केलं होतं त्यावेळेस माझ्याकडे फक्त एक मेल आणि एक फिमेल आफ्रिकन बोर होते आणि बाकी इतर सर्व जातीचे शेळ्या होते तर त्यांना मी आफ्रिकन बोरच्या मेलनी क्रॉस करून शेळी पालन सुरू केलं होतं ही जी तुम्ही आता शेळीचं संगोपन करताय जसं बोर आहे म्हणजे खास वैशिष्ट्य आहे की तुम्ही हीच शिळका निवडली आणि ही शिळका सांभाळली हिच्या मार्केटमध्ये जशा बऱ्याच जाती होत्या ही शेळी निवडण्यामा तुमचा काय उद्देश काय होता मी सुरुवातीला सगळ्या टोटल शेळ्या सांभाळून बघितल्या प्रत्येक वैशिष्ट्य आहे आणि ज्या इंडियन ब्रीड आहेत आपल्या त्या इंडियन ब्रीड मध्ये आपल्याकडे जास्तीत जास्त इनब्रीडिंग झाल्यामुळे त्या शेळ्यांमध्ये वजन वाढ खूप कमी आहे बरोबर आणि वजन वाढ कमी असल्यामुळे आपला सध्या काय शेळी पालनामध्ये मुख्य उद्देश काय असतो की का आपल्या पिल्लांना वजन वाढ असायला पाहिजे बरोबर तर आपल्या ज्या इतर ब्रीड आहेत त्यांच्यामध्ये मला पाहिजे तशी वजन वाढ भेटली नाही मग मी बोर क्रॉस पासून वजन वाढ वजन वजन वाढ बऱ्यापैकी आली मला बरोबर तर बोर क्रॉस करता करता मी असं ठरवलं की आता आपण या आ, इतर जातीच्या शेळ्यांपेक्षा आपल्याला बोरमध्ये चांगला फायदा भेटतो वजन वाढाय भेटते म्हणजे बोरच्या शेळ्यांमध्ये रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली okay. आहे आणि त्या आजाराला खूप कमी प्रमाणात बळी पडतात तर त्यासाठी मी बोरची जाती निवडली आणि ज्या इतर शेळ्या होत्या त्या इतर शेळ्यांमध्ये प्रॉब्लेम असा येतो की आपण स्पेसिफिक एका जातीवर काम करत असतो ना त्यावेळेस मग त्या जातीचे नर सांभाळणं आणि त्या जातीच्या वेगवेगळ्या नळ वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या आपल्याकडे असल्यामुळे त्यांचे वेगवेगळे नळ चालणार सांभाळणे हे पण एक मोठी अवघड समस्या आहे बरोबर आणि त्यांच्यापासून आपला जो मुख्य उद्देश आहे तो साध्य होत नाही त्याच्यामुळे मग ते इतर सर्व जाती विक विक्री केल्या आणि आफ्रिकन बोर मध्ये फुल टाइम काम करतात बरोबर जसं आपण आता आफ्रिकन बोर ही पाळताय आणि वजनवाडी सर्जी खूप छान अशी जात दिसते जसं आता इतर शेळींच्या तुलनेमध्ये वजन वाढ चांगलं दिसते आता आपण प्रॉफिटचा शेळ्या चांगल्या बरं शेळ्या सगळ्यात चांगल्या साहेब फक्त शेळ्याचा काय विषय आपली भौगोलिक परिस्थिती आणि आपण त्या शेळीला किती वेळ देऊ शकतो बरोबर आता आपल्याकडचे जे इंडियन ब्रीड आहेत त्यांना जास्त करून ग्रेझिंग वर चालायची सवय सर्व शेळ्यांना त्या आपल्या गुड फार्मिंग मध्ये स्टॉल फिडिंगला एवढं कम्फर्टेबल नाहीयेत कारण त्यांची वजन वाढते तर स्टॉप होऊन जाते त्यांना सवय असते लहानपणापासून बाहेर चायची mm -hmm. आणि ह्या शेळ्या स्टॉल फिडिंगला एकदम कम्फर्टेबल आहेत तर mm -hmm. यांच्या त्यांची जे पिल्ल आहे यांच्या पिल्लांची वजन वाढ खूप झपाट्यानं होती mm -hmm. जवळजवळ समजा मेल पिल्लाचे वजन दोनशे अडीचशे ते तीनशे ग्राम पर्यंत रोजच वाढतं आणि फिमेल पिल्लाचं वजन दीडशे पासून अडीचशे तीनशे पर्यंत वाढतं तर आपल्याला पिल्ल विक्री करायच्या वेळेस आ, जर तीन महिन्यामध्ये आपल्याला वीस पंचवीस किलोचं पिल्ल भेटत असलं तर येणारा जो कस्टमर असतो तो तोही हाच विचार करतो की आमच्याकडच्या चेक गावरान शेळीचं किंवा लोकल शेळीचं पिल्लो तीन महिन्यामध्ये दहा किलो आठ किलो या वजनात राहत आणि बोरचं वजन याच्यापेक्षा डबल आहे तर तिथंच ते आकर्षित होतात आणि विक्रीला एवढा अडचण येत नाही साहेब कारण समोर तुमचा रिझल्ट दिसतोय शेळी पण मोठी दिसतीये आणि शेळीचं पिल्ल देण्याचं प्रमाण पण खूप छान आहे दोन पिल्ल किंवा तीन पिल्ल जास्तीत जास्त पिल्ल देण्याचं प्रमाण आहे आणि रोग प्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे मॉर्टॅलिटी खूप कमी हो होते त्याच्यामुळं हा बोर शेळी पालन माझ्या हिशोबानं तर फायदेकारकच आहे तुम्ही आता नर विकता जसं तुम्ही ब्रिडिंग सेटअप साठी विकता कोणी शौकीन असेल त्यालाही विकता जसं ईद मार्केट साठी विकता जसं गावराणी शेळींना क्रॉस करण्यासाठी तसं तुम्ही मेल देत असाल तर हायस्ट किमतीपर्यंत कितीपर्यंत मेल गेलेला आहे तुमचा माझ्या फार्मवरून आतापर्यंत एक तीन साडेतीन लाखापर्यंत मेल गेलेले माझ्याकडे छोटा म्हणून मेल होता तो साडेतीन लाख रुपयाला मी विक्री केलाय आणि एक रिओ म्हणून मेल होता तो पण एक अडीच लाखालाय आणि जे छोटे पिल्ल आहेत माझ्याकडे फुल ब्लड चे ते जवळजवळ दीड लाख दोन लाख या किमतीत जातात आणि ज्या जनरेशनचे पिल्ल आहेत ते एक तीस हजार चाळीस तीस हजारापासून तर सत्तरऐंशी हजारापर्यंत पिल्ल जातात वेट गेन कॅपॅसिटी जशी इतकी चांगलीच आहे तर किती पर्यंत जाऊ शकत म्हणजे किती वजन वाढू शकते किंवा बोकडांचं वजन एक जर प्युअर बोकड असेल तर त्याच बारा च्या आसपास जात आणि जर क्रॉस मध्ये बोकड असेल बोर क्रॉस तरी पण तो सत्तर ते ऐंशी किलो च्या आसपास जाईल बर चांगली समाजणी असली तर आणि फिमेलचं वजन जवळजवळ एक फिमेलचं वजन ते शंभर किलो च्या आसपास जात मोठी फिमेल असेल बरं आपल्या फार्मवर अॅनिमल किती बरे आपले एक लहान मोठे टोटल एक एकशे दहा एकशे वीसच्या च्या आसपास अॅनिमल असतील एकशे दहा एकशे वीस मग आता एकशे दहा एकशे वीस एनिमल सांभाळण्यासाठी मग तुमच्या इथं काही मनुष्यबळ काही असेल साहेब मनुष्यबळ काय आजकाल आहे ना म्हणजे कोणी काम करायला नाहीच म्हणतो तर मनुष्यवळाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि शेळ्या सांभाळणं म्हणलं लो तर लोकांना वाटतं की नाही होईल कोण झाडी त्यासाठी याला खूप वेळ द्यावा लागतो पण आपल्याकडे मनुष्यवळाची कमी असल्यामुळे आपली संख्याही कमी आहे त्याच्यामुळे आम्ही मी आणि आमचं जे ओनर आहे राहुलपूर आहे काम करतो इथं आणि सकाळी आम्ही दोन तीन तास देतो आणि संध्याकाळी दोन तीन तास देतो फक्त शेळांना जास्त म्हणजे काय नियोजन पद्धतीने जर केलं तर जास्त वेळ द्यावा लागत नाही बरोबर मग आता याच्यामध्ये चारा नियोजन झालं किंवा त्यांचं खुराक नियोजन झालं किंवा मेडिसिन हे कसं करता तुम्ही कसं मॅनेज करता याचं आता चारा जो तुम्ही शेड्यूल कसं असेल तुमचा दिवसभराचं साहेब जास्त काही जास्त म्हणजे एक्स्ट्रा काही करावं लागत नाही सकाळी आम्ही खुराक देतो खुराक मध्ये दे, मक्का आपल्याकडे जे स्वस्त धान्य असेल गहू मक्का किंवा मग त्याचा थोडा मिक्स हार भरा आणि थोडी थोडी तुमच्याकडे जर समजा डेप असेल डेप म्हणजे शेंगदाणे पेंड का मग सरकी पेंड मिक्स करून आम्ही सकाळी त्यांना एक टाइम अडीचशे अडीचशे ग्रामच्या हिशोबाने सकाळी देतो प्रत्येक अनिमल ला सरासरी एखाद्या अनिमलचं वजन जास्त असेल तर त्याला थोडी जास्त द्यावं लागते एखाद्याचं कमी असेल तर त्याला कमी द्यावं लागते ऍव्हरेज आपण दोनशे अडीचशे ग्राम त्यांना वापरतो आणि त्याच्यानंतर आपण कोरडा चारा टाकतो दिवसभर जसं पाहू शकता त्यांच्या समोर पूर्ण कोरडा पडलेला आहे बरोबर आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याकडे शेतामध्ये जो पण हिरवा चारा आहे जसं की लोसन घास आहे मेथी आपला दशरथ घास जे पण आपल्या शेतामध्ये उपलब्ध असेल तो हिरवा चारा त्यांना संध्याकाळच्या पोट भर देतो एवढं असलं त्याच्यानंतर एक्स्ट्रा काही करावं लागत नाही आणि झालं औषध पाण्याचं शेत तो त्या त्या सीजनवर डिपेंड असत जसं हिवाळा असेल तर हिवाळ्यामध्ये निमोनिया किंवा मग जास्त हिरवं खाल्ला असेल तर डायरिया वगैरे छोटे छोटे प्रॉब्लेम येतात त्या तो आपण आपल्या आपल्या लेवलवर करून घेतो जसं आता आपण बंदिस्त शेळी पालन करतो कर। आता पारंपरिक पद्धतीने कसं असायचं ना मुक्त संचार पद्धतीने शेळी पालन करायचे लोक तर मग त्यामध्ये कसं असायचं की शेळी पालनाला जो चारा लागायचा किंवा फीड लागायचा त्याच्यावर खर्च व्हायचा नाही आता कालांतराने त्याच्यामध्ये बदलाव झाला अपडेट झाली जनरेशन अपडेट झाली मग त्यामुळे आपण शेळी बंदिस्त केली मग आपण हा जो बाहेरचा चारा आणतो किंवा फीड बाहेरचा आणतो आणि तिला बंदिस्त करून ते खाऊ घालतो तुम्ही चाऱ्याचा खर्च काढून किंवा मेडिकलचा सगळा खर्च काढून तर मग असा एक प्रश्न निर्माण होतो की शेळी पालन खरंच परवडतं का तर तुमचं काय ओपिनियन आहे याविषयी सर पालन शंभर टक्के परवडतं पण आता जर समजा पारं पूर्वी काय करत होतो आपण पारंपरिक पद्धतीने दे पालन करत होतो तर पूर्वी काय होतं आपले जे आजोबा आपले वडील किंवा म्हणजे जुने लोक होते ते सगळे काय करते झिरो टक्के खर्च होत त्यांचा कारण पूर्णपणे त्यांच्या शेळ्या पूर्णपणे ग्रेझिंगवर अवलंबून खर्चच नव्हता अजिबात पण आजकाल काय झालं एक क्षेत्र कमी झालं आणि बागायती क्षेत्र खूप जास्त झालं जर तुमची शेळी हखाद्याच्या बांधावर जर गेले तर तुम्हाला लांबूनच ओरडणार आणि बाबा ते शेळ्यापालिका हा हाल येऊ देऊ नको माझ्या शेतामध्ये मी झाडं लावलेत मग झाडं लावतात लोक ह्या ह्या कारणामुळे काय झालं आजकाल शेळीपालन ना जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर आले ग्रीझिंगवर पूर्वी गावामध्ये हजार दोन हजार अशा शेळ्या आता शंभरपन्नास भेटणं खूप मुश्किल झालं मुश्किल झालं आणि दुसरा विषय काय झाला तर शेळी पालनामध्ये परवडत का जर शेळी शेळी पालन परवडत परवडत नसतं तर मटणाचे जे दिवस दिवस रेट वाढतय जशी पूर्वी वाढ पूर्वी जस तुम्ही अभ्यास करा मागच्या दहा वर्षापासून मटणाचे जे रेट ते डबल ट्रिबल चार पाट दहा पटीनं वीस पटीनं वाढतच गेलेत पण कधीच कमी गेले नाही सोन्याचा भाव तरी कमी जास्त होतो पण मटणाचा भाव आजपर्यंत कमी जास्त झाला नाही जर तुम्ही एक मटणाच्या हिशोबा कटिंगच्या हिशोबा जर धरलं तर आफ्रिकन बोवरचं पिल्लो तीन महिन्यामध्ये वीस पंचवीस किलो होऊन जातो जर पंचवीस किलोचं पिल्लो तुम्ही पाचशे रुपये किलो जरी विकला तरी एक हिशोब लावला तर साडेबारा हजार रुपयाचं पिल्ल विकत एका शेळीने जर तुम्हाला दोन तीन पिल्ल दिली छत्तीस हजार रुपये होतात तीन पिल्ल एक शेळी जर तुम्हाला छत्तीस हजार रुपये उत्पन्न देते किंवा पंचवीस हजार उत्पन्न देते आपण सरासरी दोनच धरू आणि हा कटिंगचा विषय साहेब मी तर आजपर्यंत एकही पिल्लो कटिंगला दिलेलं नाही जे पण दिले सगळे ब्रिडिंगला किंवा इथ इत्व मार्केट त्या रेट एक हजार रुपये पर के जी मेलचा रेट आणि फिमेलचा रेट पंधराशे रुपये पर के जी ठीक आहे जर तुम्ही कटिंगच्या हिशोबानं धरलं तरी तुम्हाला ही शेळी परवडते तर ब्रिडिंग आणि ईथच्या हिशोबानं तुम्हाला डबल प्रॉफिट होत त्याच्यामुळे ही शेळी शेळी परवडते म्हणजे परवडते आणि सरळ सोपा हिशोबे साहेब जर एखाद्या फॉर एक्झाम्पल सांगतो आपल्याकडनं कोणी जरी एक मेल घेऊन गेला आपल्या लोकल शाळांना क्रॉस करण्यासाठी आपल्याकडनं तो वीस किलोचा मेल वीस हजारात जाणार बरोबर आणि तो त्याच्या शाळांना क्रॉस करणार क्रॉस केल्याच्या नंतर एक दीड वर्ष त्या मेलला सांभाळणार त्या मेल पासून त्याला पिल्ला भरपूर भेटणार आणि त्या पिल्लांमध्ये दर पिल्ला मागे त्याला पाच सहा किलो वजन वा वाढ भेटणार आणि नंतर तोच मेल जवळ जवळजवळ ऐंशी किंवा शंभर किलोचा मेल होऊन जातो दीड दोन वर्षामध्ये त्या मेलला मिनिमम आपण पन्नास साठ हजार रुपये त्याची किंमत धरून चालला वीस हजार रुपयात घेतलेला दोन वर्ष पिल्लही देतोय आणि नंतर त्याची किंमत तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये भेटते तुमचं खिशातून गेलं काय प्रॉफिटच आहे ना चांगल्या पद्धतीने विचार केला ना तर शेळी तुमचं कधीच नुकसान करत नसते फक्त आपली मेंटॅलिटी काय बाबा शेळी सुरुवातीला घेताना माग वाटते पण जर तुम्ही एका शेळीपासून दहा शेळ्या तयार केल्या दहा पासून शंभर तयार केला तो मला काहीच अडचण नाही खरंच आता भाऊ जसं पालनामध्ये जसे तीन मार्केट आहे जसं की एक ब्रिडिंग सेटअप झाला ब्रिडिंग साठी जसं कटिंग मार्केट झालं आणि एक ईद मार्केट जर आपण बोर शेळीचे चांगले उत्कृष्ट दर्जाचे जर मेल आपण ईद मार्केट साठी सांभाळतोय तर त्याला ईद मार्केट साठी जशी डिमांड हाय का साहेब हे बघा दिसायला खूप सुंदर जाते ईदच्या मार्केट चे सगळ्यात जास्त डिमांड काय असतं जे ईदला मार्केटला आपल्याला जर बोकड सांभाळायचे असते तर त्या बोकडांमध्ये रुबा असायला पाहिजे सुंदर असायला पाहिजे त्यांच्यामध्ये वजन वाढ प्रॉपर असायला पाहिजे या तिन्ही गोष्टी बोर मध्ये भरलेल्या आहेत बरोबर तर बोर, बोर तुम्ही एक नॉर्मल बोकड सांभाळा आणि त्याच्यासोबत बोरचा बोकड सांभाळा दोन्हीला खायला सारखंच खाद्य द्या बोरचा बोकड त्याच्यापेक्षा डबल पटीने वाढणार बरोबर त्याचं वजन वाढ त्याच्यापेक्षा डबल होणार जर हा बोकड तुम्हाला एक दोन दातावर मार्केटची डिमांड असते त्यांना दच्या वरचे पाहिजे दोन दात चार दहा जर हा मेल तुम्ही दोन दात किंवा चार दातावर पर्यंत सांभाळला तर शंभर किलोच्या आसपास आरामशीर होतो आणि जर शंभर किलोचा मेल तुम्हाला इथच्या मार्केटच्या रेटनुसार चांगल्या रेट न जर विकला तर मिनिमम साठ हजार ते एक लाखापर्यंत मेल विकतो जर तुम्ही कोणाकोण विकत घेऊन जरी वीस हजारला मेल घेतला आणि त्याचा जरी सांभाळ केला तर त्याचा खर्च दहा बारा हजार रुपये खर्च येईल तुम्हाला पण तो मेल जर तुम्हाला पन्नास आठ हजार रुपये देऊन जातोय असे तुम्ही जर क्वांटिटी मध्ये मेल सांभाळले तर तुम्हाला शंभर टक्के त्याच्यात प्रॉफिट होणारच ना साहेब आणि देवणार मध्ये जर तुम्ही एखाद्या चक्कर मारला तर तुम्हाला प्रत्येक जातीचे जा मेल तिथे दिसतील पण बोरचे खूप कमी दिसतील कारण आपल्या देशामध्ये दे बोरची क्वांटिटी खूप कमी आहे कमी। तर त्या तुलनेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शंभर दोनशे मेल दिसतील तुम्हाला बोरचे बाकीचे इतर जे सोजत आहेत शिरोही आहेत बिटल आहेत जमना पारित हे तुम्हाला जास्त क्वांटिटी दिसते पण हे खूप कमी दिसतात आणि जी गोष्ट कमी आहे त्या गोष्टीला कधी पण मागणी जास्त असते आणि डिमांड आणि सप्लाय मध्ये कसं आहे साहेब जोपर्यंत बोरची संख्या कमी तोपर्यंत त्याची मागणी कायम राहणार ज्या दिवशी ते लोकल होऊन जातील म्हणजे घरोघरी जर बोर झाले तर मग ते लोकल आपल्या लोकल शाळांचा पण आज त्या गोष्टीला अजून पूर्ण भारत भरपाचा बोरचा प्रसार व्हायला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष जातील साहेब त्याच्यामुळे या धंद्यामध्ये बोअरच्या व्यवसायामध्ये खूप स्कोप आहे जसं भाऊ आता जनरली आपला महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये दुसरं आपलं जसं बेरोजगारीचं प्रमाण जरा जास्तच झालेलं आहे आणि तरुणांचा कल्पना आहे ना वा, वा आता जसं प्रायव्हेट कंपनीमध्ये छोटं मोठं काम करावं किंवा सरकारी नोकरी मागे धाव करावी किंवा शेती करावी आता शेतीमध्ये जे मेहनत करून सुद्धा प्रॉफिट पाहिजे तसा प्रॉफिट आपल्याला भेटत नाही तरुणांचा एकच कल होतो की आता बेरोजगार झालेलो आता काही काम नाहीये तर मग तरुणांच्या दृष्टिकोनानुसार खरंच शेळीपालन त्यांनी करावं का शेळीपालनाकडे खरंच तरुणांनी वळावं का तुम्हाला काय वाटतं साहेब पूर्वी जे आपल्याकडे शेळी पालन करत होते ना ते सगळे लोक अडाणी होते जास्तीत जास्त लोक अडाणी होते सुशिक्षित जे तरुण होते ते व्यवसायात नव्हतेच आणि आजही आपण जसं बोलतो बोलता काय म्हणतो बाबा काय नाही करत तर काय करतो शेळ्या वळतो का अभ्यास कर हे कर नाही पण शेळ्या वळा लागतील म्हणजे जे आपले पूर्वीचे जे लोक होते यांनी ज्या व्यवसायाला काय की नाव ठेवून ठेवलंय नाव ठेवलंय तेव्हा शेळी पालन म्हणजे एकदम जो काहीच काम करत नाही त्याच्या कामाचा आहे पण आता उलट झालंय साहेब आता काय झालं की शेळीपालनाला शेळी शेळीपालनामध्ये खूप स्कोप आहे जर तुम्ही चांगल्या क्वांटिटी मध्ये आणि चांगल्या जातीचे शेळी शेळीचे पालन केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये नोकरीपेक्षाही जास्त प्रॉफिट मिळू शकतो हा व्यवसायासाठी व्यवसायाची मर्यादा नसते तुम्ही जर दोन पाच वर जर स्टॉप केलं तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये काही फायदा भेटणार नाही पण जर तुम्ही दहा पण सुरुवात केली आणि त्याच्या दहा शेळ्यांवरती खूप मेहनत केली शंभर दोनशे पाचशे तुमची जेवढी कॅपॅसिटी तुमची जेवढी मेहनत करायची तेवढी तयारी तेवढ्या जर तुम्ही शेळ्या वाढवल्या तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठा व्यवसाय होतो कारण शेळीचं गुणोत्तर तर मल्टिप्लाय होत असतं तर शेळी ही प्लस मायनसचा विषय नाही शेळी डायरेक्ट गुणाकारांना वाढते बरोबर तर त्याच्यामुळं तुम्ही जर एक कागदोपत्री जर या व्यवसायाचं करीत लावलं ना तर खूप मोठा व्यवसाय आहे पण याच्यामध्ये लोकांना अभ्यास करून ह्या व्यवसायात याला पाहिजे कारण डायरेक्ट शेळी पालनात येणं आणि अभ्यास करून येणं याच्यामध्ये खूप फरक आहे तुमच्या जो नवीन व्यवसाय करायची त्यांची पण इच्छा आहे जे तरुण आहेत आजकालचे ज्यांना पालन करायचं अट्रॅक्शन म्हणून नाही यायचं एक व्यवसाय आपल्याला प्रॉपर नॉलेज घेऊन व्यवसायात उतरायचंय तर त्यांनी प्रॉपर नॉलेज घ्यायला पाहिजे या व्यवसायाचं आणि नंतर या व्यवसायात उतरायला पाहिजे म्हणजे तुमचं जे नुकसान होणार आहे ते नुकसान होणार नाही आणि तुम्हाला जो अपेक्षित फायदा आहे तो अपेक्षित फायदा तुम्हाला मिळत भाऊ जसं आता आपल्या फार्मर शंभर ते एकशे वीस अॅनिमल आहेत आता जर एक वार्षिक उत्पन्नाचा जर हिशोब केला आपण तर सरासरी आपल्याला वार्षिक उत्पन्न किती होऊन जाते या पूर्ण शेळ्यांकडनं साहेब मी एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला आता समोर तुमच्या समोर शेळ्या आहेत या सगळ्या ओके त्यातल्या काही शेळ्या एक पिल्लो देत काही शेळ्या दोन पिल्लो देतात काही दोन शेळ्या तीन पिल्ल देतात बरोबर सरासरी आता हि समोर शेळी बसलेली आहे हिचे हिला तीन पिल्ल येते ठीक आहे तीन पिल्ल दिले जर पाठी जर तीनही पाठी दिल्या तर वीस किलो पासून आपण आपण सेल सेल करतो करतो पुढचा तर किलोची पाट तीस हजारात विकणार तर तिचं तिचं समजा शेळी क्रॉस झाल्यापासून डिलिव्हरी होऊन तीन महिने आपण सांभाळतो जवळजवळ आठ महिन्याचा कालावधी जातो आठ महिन्याचा कालावधी शेळीचा खर्च असं धरून तुम्ही सात ते दहा हजार रुपये खर्च धरून दहा हजार mm -hmm. रुपये खर्चामध्ये आपल्याला जवळजवळ तीन पाठी जर भेटला तर नव्वद हजार रुपयाचे उत्पन्न बरोबर कधी कधी मेलही भेटू शकतात जर तीन मेल झाले तर वीस वीस हजार साठ साठ हजार रुपयाचे होतात mm -hmm. मेल आणि सरासरी आपण दोनच धरले तरी आपला खर्च वगैरे जाता कधी पाठी होतात कधी मेल होतात फिफ्टी फिफ्टीचा रेशो असतो तर आपल्याला खर्च वगैरे सगळं जाता एक ऍव्हरेज म्हणलं तर दोन पिल्लाच्या हिशोबाने आपल्याला चाळीस हजार रुपये भेटतात एका शेळीमध्ये टोटल खर्च जाऊन तर आपल्याकडे क्वांटिटी किती आहे त्या हिशोबात आपलं उत्पन्न तुम्ही एक गणित लावून घ्या बरोबर एक शेळीच सरासरी खर्च वगैरे जाता चाळीस हजार रुपये आपल्याला उत्पन्न भेटतं बरोबर आजच्या ब्रिडिंगच्या हिशोबानं कटिंगच्या हिशोबानं नाही नाही ब्रीडिंग आणि इतच्या हिशोबाने बरोबर सरासरी आपल्याला एक शेळी एवढं उत्पन्न देते जर आपल्याकडं शंभर असो हो किंवा दोनशे असो हो किंवा पाचशे असो हो। या मध्ये शेळा असल्या तर प्रत्येक शेळीचं चाळीस हजार रुपये ह्या हिशोबानं गणित निघत असत आणि याच्यामध्ये माझ्या समजा मोठ्या शेळ्या जवळजवळ ऐंशीच्या आसपास शेळ्या आहेत आणि वीस पंचवीस पिल्ल आहेत बरोबर तर पिल्लांचा आपण उत्पन्नाचा विषय येत नाही कारण पिल्ला आपल्याला त्यांच्यावर खर्च करावा लागतो पण शेळ्या जे पिल्ल देणार शेळ्या आहेत शेळ्यांचं गणित असायचं बरोबर शेळीपासून आपल्याला सरासरी रुपये भेटतात बरोबर तर भाऊ आता कुठलीही गोष्ट असते जस म्हणजे आता हा तुमचा फार्म सुरुवातीला छोटा असेल आता खूप खूप मोठा फार्म तुमचा तुमचा आणि याच्या मागे जबरदस्त संघर्ष असेल आता कुठलीही गोष्ट वेळेस मोठी होते ना तर आपल्याला वाटते की हा एवढा मोठा फार्म झाला बस पण तो कधी ना कधी तरी एक छोटासा फार्म असेल मग हा छोटा फार्म मोठा करण्यामागे खूप जबरदस्त तुमचा संघर्ष असेल मग या संघर्षामागे आपली एक साथ असते ती म्हणजे घरच्यांची आता तुम्हाला संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये घरच्यांची साथ किती इम्पॉर्टन असते बरं साहेब सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही पालन सुरू केलं त्यावेळेस आमच्या आम्ही जातीने आमच्याकडेच घरच्या शेळ्या होत्या आणि घरच्या ज्या सात आठ शेळ्या होत्या त्या ते त्यांना ठेवायला जागा नव्हती आई वडिलांनी त्यांना खूप जीव लावून ठेवला थे। बरोबर तर आमचा असा विषय झाला तर या शेळ्या ठेवायच्या विकायच्या बरोबर मग आईचा आईचं म्हणणं आलं की आपल्या आपल्या घरच्या शेळ्यात आपण विकून देतील शेड बांधलो होतो आणि छोटं शेड बांधल्यानंतर मग असं लक्ष झालं की आपण थोडं युट्यूब वगैरे किंवा मग फेसबुक याच्यावर बघितलं ना तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या आता दिसल्या असं असं आपल्याकडं आफ्रिकन बोर म्हणून जाते या जातीचं मेल वापरला की आपल्याला वजन वाट सांगली सुरुवातीला मी एक शेळी आणि एक एक पाटण एक बोकड एक लाख वीस हजार रुपयाला खरेदी करून आणली पण okay. त्या मेल पासून मला ज्या आपल्याकडच्या वाढत गेली ह्या आठ वर्षामध्ये माझ्याकडे बरेच समजा जवळजवळ एकशे वीसच्या आसपास आता प्युअर बोर आहेत आणि या संघर्षात माझ्या पूर्ण परिवाराची खूप साथ भेटली कारण परिवार आपल्या रात्र दिवस इथंच पाहिजे आणि आपल्या परिवाराचा साथ असल्याशिवाय किंवा त्यांचे आपल्या प्रत्येक गोष्टी त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय ते आपल्याला ह्या व्यवसायात आपण सक्सेस होऊ शकत नाही साहेब खरंच आहे खरंच आहे कोणी असो कुटुंबाची को साथ ही भक्कम पाहिजे बरोबर कारण तुमचं कधी काय काम निघेल कधी काय प्रॉब्लेम येतील त्या प्रॉब्लेम फेस करायला एक माणूस करू शकत बरोबर कुटुंबाची जर खंबीर साथ असली तरच तुम्ही हा व्यवसायात सक्सेस होऊ शकतो विषय असा आहे तो साथ आता इतकी कॉस्टली ब्रीड आहे आणि आता तुमच्या फार्मर जर इतकं ऍनिमल आहे आता जर तुम्हाला शेळी ही विकायची असेल किंवा कोणाला इथे घ्यायची असेल तर मग तुम्ही मार्केटिंग कशी कशा स्वरूपाने या याशिवाय सर जसं की आता तुम्ही माझा बनवत बनवताय बरोबर या व्हिडिओला बघून भरपूर लोक त्याचे कोणाला वाटेल किंवा आपणही शेळी पालन करावं त्या उद्देशानं कोणी येईल किंवा मग मला कॉल करेल किंवा विचारेल मला अहो तुमचं शेळी पालन कुठे आम्हाला बघायचंय आम्हाला यायचं एकदा आम्हाला विजिट करायची कोणी उत्सुकते की पोटी येतं कोणाला असं वाटतं आपण काहीतरी नवीन आहे जाऊन बघू येऊ की आपण करायची इच्छा असली तर ते करतात पण तर लोक अशा पद्धतीने युट्यूब युट्यूब चे व्हिडिओ किंवा मग मी व्हॉट्सअपवर माझं ग्रुप्स आहेत आर के बोरबो फार्म नावाचे हो त्या ग्रुप्स वर मी वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो ते बघून लोक आकर्षित होतात किंवा मग कोणतं वाटतं की आपल्याला आपण अशी पिल्ले खरेदी करू किंवा आपल्या शेळ्या खरेदी करू तर ते आपल्याला कॉल करतात मेसेजेस करतात ऑनलाईन जास्तीत जास्त हा व्यवसाय जास्तीत जास्त आता काय झालं नवीन जमाना आहे नवीन जमान्यात बाजारात घेऊन जाणं शेळी आणि विकणं किंवा तिथे वाट पाहणं हा ट्रेंड राहिलाच नाही आता आपण शेळी ऑनलाईन मार्केट आहे तुमच्याजवळ फेसबुक आहे इंस्टाग्राम आहे व्हॉट्सअप आहे युट्यूब ठिकाणी तुम्ही एक व्हिडिओ अपलोड केला ना तर तुम्हाला दिवसातून शंभर फोन येतात बरोबर आणि जर तुम्हाला योग्य किंमत आली तर तुम्ही त्यांना विक्री करू शकतात त्याच्यामुळे ऑनलाईन मार्केटिंग केल्यानंतर आपला खर्चही वाचतो वेळही वाचतो आणि आपल्याला योग्य किंमत जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपण तो सेलही करत नाही ते ऑनलाईन मार्केट ही सगळ्यात सोपी म्हणजे इंटरनेट आणि मोबाईल यांचा वापर करून आपण घर बसल्या शाळा विकू शकतो तर मित्रांनो ज्यांना कोणाला खरंच आपल्याकडून बोर शेळीमध्ये काम करायचं असेल किंवा शेळी घ्यायची असेल तर मी माझा नंबर स्क्रीनवर दिलेला असेल आणि भाऊंचा ऍड्रेसही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकेल तर जरूर तुम्ही संपर्क साधा आणि या फार्मला नक्कीच विजिट करा जे तुमच्या मनामध्ये बोर शेळीविषयी इच्छुक असेल करायची किंवा तुम्हाला भविष्यामध्ये काहीतरी प्लॅन असेल तुमचा काही प्रश्न असतील कुठल्याही कुठलीही प्युरी असेल तुमच्या मनामध्ये तुम्हाला वाटत असेल की शेळी नवीन आहे ती ओळख करून घ्यायची असेल शेळीची तर तुम्ही बिंदास्त कॉल करा भाऊंना कधीही करा शंभर टक्के मार्गदर्शन करते भाऊ जर कोणाच्या मनामध्ये जसं आफ्रिका शेळी पालन ह्या संदर्भात माहिती घ्यायची असेल किंवा त्याच्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर मग ते जर आपल्या फार्मवर आले तर तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन कराल का साहेब आपल्या फार्मवर जवळजवळ पर्यंत सर्वांना आपण मोफत मार्गदर्शन करत आलेलो आहे आणि आपल्याला बघून बरेच लोक इन्स्पायर होऊन त्यांनी स्वतःचे शेळी फार्म चालू पण केलेले आणि त्यांना ए टू झेड आपण गायडन्स करतोय आज पाहतापर्यंत कधी त्यांनी कॉल केला तर त्यांचा कॉल रिसिव्ह केला जातो आणि त्यांना प्रॉपर मार्गदर्शन केलं जातंय जर कोणाला पालन करण्याची इच्छा असेल प्रॉपरली करण्याची इच्छा असेल तर त्यांना ए टू झेड पूर्ण मार्गदर्शन मोफत आपल्याकडनं केलं जाईल आणि शेळीपालन केल्यानंतरही mm -hmm. त्यांना पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल काही जा ज्या काही अडचणी मला आल्या किंवा ज्या नवीन माणसं आहेत त्यांना त्या अडचणी येऊ नये तर त्या हिशोबाने आपण पूर्ण त्यांना गायडन्स करणार आणि त्यांच्या अडचणीमध्ये त्यांना साथ खंबीर प्रमाणे पणे आर के त्यांना साथ देणार तर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरीच अशी माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जरूर केलेला आहे मी धन्यवाद भाऊ तुमचं जे मोलाचं मार्गदर्शन आमच्या व्हिव्हर्सना भेटलेलं आहे ते खूप लाभदायक असणार आहे आणि शंभर टक्के आमचे व्हिव्हर्स इन्स्पायर होतील आणि एक पाऊल ते उचलायचा जरूर प्रयत्न करतील की आपण आता शेळीपालनामध्ये काहीतरी अपग्रेडेशन करावं आणि आपले बोल शेळीपालनाकडे वळावं कारण वळण्याचा एक उद्देश असा आहे ना की इतर दुसऱ्या शेळींच्या तुलनेने या शेळीमध्ये इन्कमही त्याच पद्धतीचा आहे तर नक्कीच तुमचा जो सल्ला आहे आमच्या शेळी पालकांना नक्कीच फायदेशीर ठरेल आणि तुम्ही एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं ना आम्हाला संधी तुमच्या फार्मचा व्हिडिओ बनवण्याची दिली तर त्याबद्दल आम्ही आभारी राहू आणि तुम्हाला आमच्या शौर्य चॅनल तर्फे आणि आमच्या गोटफार्म तर्फे भविष्यातील पुढील वारताडी हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद धन्यवाद खूप खूप धन्यवाद आपण इथपर्यंत आलात आणि आमचा आमच्या फार्मचा व्हिडिओ बनवला सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि हा व्हिडिओ बघून खूप तरुण किंवा शेतकरी लोक इन्स्पायर होतील अशी आशा करतो धन्यवाद okay. ओके धन्यवाद